सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत मीनाक्षी देशमुख लिखित अपराजित योद्धा पहिले बाजीराव पेशवे. आज यातलं 16वं प्रकरण, 16वा लेख आपण वाचणार आहोत. तर सुरू करते. पण प्रतिनिधी अंजनवेल घेण्यास टंगळ मंगळ करू लागले. बंकाजी हताश होऊन हरणे स्वर्णदुर्गाकडे निघून गेले. प्रतिनिधीने मुत्सद्देगिरीने बाजीरावावर मात करण्यासाठी सिद्धी सट्टला फोडण्याचा प्रयत्न केला, पण यश आले नाही. उलट सिद्धी सट्ट म्हणाला, तुम्ही आपलं सैन्य परत नेलं तर गोवळकोट सोडतो. प्रतिनिधीने अट मानली नाही. विशाळगडावरून कुमक मागवली. पुन्हा बेटावर हल्ले सुरू झाले. यात इतका वेळ गेला की सिद्धी सटच्या लढाईची पूर्ण तयारी करण्यास अवधी मिळाला. जुलैला सुरू झालेली ही लढाई 2.5 महिने चालली. त्यातच सिद्दीला इंग्रज पोर्तुगीजांची मदत मिळाल्याने त्याचे बळ आणखी वाढले. यात मनुष्यहानी फार होऊ लागली. प्रतिनिधीने पुन्हा शाहूराजांकडे कुमक मागवली. स्वतःचं वेगळेपण सिद्ध करण्याच्या प्रयत्नात शत्रूला लढाईच्या तयारीसाठी पुरेसा वेळ मिळवून देणारं प्रतिनिधी नसते तर हे युद्ध बाजीरावांनी काही महिन्यातच तडीस नेले असते, यात शंका नाही. शत्रूला संभ्रमात ठेवून अचानक बाजी मारणे प्रतिनिधींना साध्य झालेच नाही. वाटाघाटीचा घोळ घालून त्यांना पदरात काहीही पाडून घेता आलं नव्हतं. यावेळी बाजीराव जंजिरेपाशी होते. ते हताशपणे प्रतिनिधीची अधोगती पाहत होते. प्रतिनिधीकडून मोहिमेची सूत्रही ते स्वतःकडे घेऊ शकत नव्हते. शेवटी सिद्दीच्या माऱ्यापुढे टिकाव लागत नाहीसं पाहून प्रतिनिधीने वेढा उठवला, मोहिमेतून पळ काढला आणि साताऱ्याकडे निघून गेले. मोहिमेचे प्रमुख म्हणून मानहानी, अपयश बाजीरावांच्या वाट्याला आलं. ऑगस्टमध्ये सरखेल सखोजी आजाराने मरण पावला. त्याचा भाऊ संभाजी आंग्रेला शाहूराजांच्या पक्षात येण्यास सुचवलं गेलं, पण त्यानं ते मान्य केलं नाही. बाजीरावांचा एक हात तुटल्यासारखाच झाला. प्रतिनिधी वेढा उठवून जाताच सिद्दीसट आपल्या फौजेसह सिद्दी याकूत खानाच्या मदतीला जंजिऱ्यास येण्यास निघाला. मोहीम चिघळली गेली. परिस्थिती शाहू महाराजांना कळवण्यात आली. सिद्दीशी तह करण्याचा सल्ला दिला गेला. त्याप्रमाणे इंग्रजांच्या मध्यस्थीने तह झाला. रायगड मराठ्यांकडेच राहावा. आंग्र्यांनी जिंकलेली चौल, थळ, रेवस ही ठाणी आंग्रेंकडेच राहतील. सिद्दीची ठाणे उंदेरी, अंजनवेल, जंजिरा, गोवळकोट सिद्दीकडे राहावी असा विचित्र तह करावा लागला. प्रतिनिधीच्या हट्टी आणि मत्सरी वागण्यामुळे मोहीम फसली. तह झाल्यावरही सिद्दी गप्प बसला नाही. हताश झालेले बाजीराव 11 डिसेंबर 1733मध्ये साताऱ्यात येऊन दाखल झाले. थोडी विश्रांती घेऊन बाजीराव गुजरात माळव्याकडे निघाले. ते तिकडे जाताच सिद्दीने पुन्हा डोकं वर काढलं. त्याने गमावलेली ठाणी पुन्हा घेण्याचा प्रयत्न सुरू केला. सिद्दी सटने सिद्दी मसूदच्या मदतीने बाणकोटवर हल्ला केला. हा हल्ला इतका प्रखर होता की आंग्रे पळून स्वर्णदुर्गात गेला. सिद्दी सट रायगडकडे निघाल्याचं कळताच शाहूराजे गडबडले. बाजीरावांनी इंग्रजांना पत्र पाठवून सिद्दी सटला लगाम घालण्याविषयी कळवले आणि त्यांच्या तालमीत तयार झालेल्या बाजी भिवराव सरदाराला 1734च्या जानेवारीत रामगडाकडे पाठवलं. दुरावलेला खंदावीर उदाजी पवार पुन्हा या स्वारीत सामील झाला. रायगडाच्या पायथ्याशी दोन्ही पक्षांची लढाई सुरू झाली. यात महत्त्वाचा सरदार सिद्दी अंबर ठार होताच सिद्दी सटने पळ काढला आणि अंजनवेल गाठलं. फेब्रुवारी मराठ्यांनी रायगड घेतला, महाडवर कब्जा मिळवला, बाणकोट घेतला. त्यावर बाजी भिवरावची नेमणूक करण्यात आली. मार्चमध्ये सिद्दी सट विरुद्ध दुसरी मोहीम हाती घेतली. त्याने इंग्रज पोर्तुगीजांच्या सहाय्याने सगळे हल्ले परतवले. दुसरी मोहीम फसली. यावेळी बाजीराव उत्तरेकडे दौड करीत होते. 5 डिसेंबरला सिद्दी सटने बाजी भिवरावकडून बाणकोट घेतला. शाहूराजेंनी पिलाजी जाधवला रवाना केलं. त्यांनी महाडमार्गे धाड घालून बाणकोट परत घेतला. त्यावेळी बाजीराव मेवाडच्या वाटेवर होते. एप्रिलमध्ये पिलाजी गोवळकोटकडे निघाले, पण महाराजांचे गुजरातीचे सैन्य आल्याशिवाय ते गोवळकोटला भिडू शकत नव्हते. दरम्यान सिद्दी सटने रेवसवर हल्ला करून ते ठाणं सर केलं. हे ऐकताच चिमाजी अप्पा झपाट्याने अलिबागकडे निघाले. ते रेवसला येऊन पोचले. मोठी मातबर लढाई झाली. सिद्दीचे 1300 तर मराठ्यांचे 700 सैनिक पडले.
या लढाईत सिद्दीसट आणि त्याचा सरदार सिद्दी याकूत दोघेही ठार झाले. शेवटी 25 नोव्हेंबर 1736ला तह झाला. तहानुसार सिद्दीच्या मुलखावर सिद्दी, मराठे या दोघांचाही अंमल राहील. दोघांमध्ये महसूल वाटून घ्यावे. जंजिरा, मुरुड, नांदगाव, श्रीवर्धन, दिवेआगर, म्हसळे आणि अर्धा गोवळ यावर मराठ्यांची सत्ता चालेल. अर्धा गोवळ, अंजनवेल, उंदेरी सिद्दीकडे राहील असं ठरलं. प्रतिनिधीने पहिल्या मोहिमेचा विचका केला नसता आणि बाजीरावांच्या योजनेप्रमाणे मसलत चालली असती तर चित्र वेगळं दिसलं असतं. पण इतिहासात जर तरला महत्त्व नसतं. बाजीरावांचं सारं लक्ष उत्तरेकडे एकवटलं होतं. त्यांना शाहू महाराजांचा आदेश, राजकीय गरज, दाभाडेसारख्या घरच्या शत्रूच्या आतताईपणा आणि देशहितासाठी दक्षिणेतील कामगिऱ्या कराव्या लागत होत्या. यामध्ये साष्टी वगळता पूर्ण नेतृत्व बाजीरावांकडे नव्हतं, तर उत्तरेकडील स्वाऱ्या सर्वस्वी बाजीरावांच्या अखत्यारीत नेतृत्वात आल्या. पण त्यांना सलग अखंडपणे भाग घेता आला नाही. मधून मधून दक्षिणेतील स्वाऱ्याही त्यांना कराव्या लागल्या. आता ह्याच्या पुढे आणखीन पुढचं युद्ध काय आहे किंवा बाजीराव आता पुढे काय करणार आहेत ते आपण पुढच्या भागात बघूया मित्रांनो. तोपर्यंत नमस्कार. आणि हे जे लेखमाला आहे ही लिहिलेली आहे मीनाक्षी देशमुख यांनी आणि मी नीलिमा पटवर्धन याचं अभिवाचन करते आहे. तर भेटूया उद्याच्या भागात. तोपर्यंत बाय बाय.